हा जो नंबर दिसतोय ना, याच्यावर फक्त मेसेज करा. त्यावर तुम्हाला एक लिंक येऊन जाईल, त्या लिंकवर ॲड होऊन जा. आणि जर तुम्हाला अनुभव शेअर करायचा असेल तर रात्री 9 ते 10 या वेळेत फक्त तुम्ही याच्यावर अनुभव शेअर करू शकतात. श्री स्वामी समर्थ.
हॅलो.
हां, बोला ताई.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ. बोला ताई.
अनुभव शेअर करायचा होता.
हां, कुठून बोलताय ताई?
बीड जिल्हा.
अच्छा, नाव सांगायचंय?
नाही.
बरं बरं. काय अनुभवला ताई?
<laughs> एक तर तुमचा आवाज खूप छान आहे, खूप दिवसापासून ट्राय करत होते.
अच्छा.
म्हणजे असं काय बोलावं ती धडधड पण होते.
हां, कधीपासून आहात आणि सेवेत?
सेवेत तरी बरेच दिवस झाले, 7-8 वर्ष होत आलेत.
अरे बापरे!
हो.
अरे वाह!
आणि सुरुवातीला म्हणजे स्वामीचं माहीत नव्हतं, अनुभव काही असं म्हणजे काही कळत नव्हतं.
हां, हां, हां.
सुरुवातीला मशीन काम लावलं.
अरे बापरे! हां, हां.
तर मग त्या ताई स्वामीचं करत होत्या.
बरं, बरं. हां, हां.
आणि त्या मग म्हणायचे तुम्ही स्वामीचं करत जा. म्हणलं कसं करायचं? त्या म्हणलं मग माझ्याकडे 2 माळी एक घेऊन जा.
हां, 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 हां.
मग मी त्यांना त्या म्हणल्या मला म्हणजे समजत नव्हतं कोणत्या बोटाने मणी ओढायचा, काय करायचं.
हां, अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
तर पण भोळी भाबडी सेवा पण स्वामीपर्यंत लवकर पोहोचती.
पोहोचते, अगदी खरं आहे.
मग मी म्हणलं स्वामी तुम्ही खरंच जर म्हणजे अनुभव देतात ना, तर मग मी मशीन काम मला आजच्या आज मशीन भेटावं.
ओह!
तर सरांना म्हणलं, ते म्हणले पैसे नाहीत.
<chuckles> हां.
मग नंतर एक आमचा असंच पाहुणा आला, मग भाऊच लागतोय, तर त्याला म्हणलं मला 1000 रुपये भेटतील का?
हं. हं.
म्हणलं ताई हे धर लगेच.
अरे वाह!
म्हणलं हे माझ्या खिशातून पडले होते, पण त्या माणसाने दिले की तुझे भैया तुझे पैसे पडलेत म्हणून.
हं. ओह!
म्हणजे पहिला अनुभव तो म्हणजे.
बघा ना.
मग लगेच ताई म्हणलं घ्यायची एक मशीन, म्हणलं चला आपण घेऊन येऊ.
हां, हां, हां.
नंतर दुसरा अनुभव म्हणजे असं कळत नव्हतं कसं पण आपलं घाई गडबडीत काय माळजप करायचे.
हां. हो, हो. हां.
आणि भाऊजाई म्हणजे शेजारीच राहत होती मावस भाऊजाई.
हं. अच्छा. हां.
ते थोडं टोमणे देणं, व्यवस्थित न बोलणं.
अरे! हां.
मग मी आपलं जप करायचे. मी मग त्या मैत्रिणी असायच्या दोघी तिघी, त्या म्हणायच्या आम्ही तिघी जातो तुम्ही एकट्याच राहता.
हां, हां, हां.
मग मी जप केला का तो अंगार असा म्हणजे मनानेच
हां, हां, हां.
की स्वामी मला हे लई टोमणे देतात, त्यांच्या आधी मी बाहेर पडावी.
स्वामींनी म्हणजे त्यांच्या आधी मला रो हाऊस घेतलं
हो.
आणि त्यांच्या आधी मी बाहेर पडले त्या कॉलनीतून.
अरे वाह! <chuckles>
म्हणजे म्हणजे कळत नव्हतं मला हे, पण जेव्हा आता हे 2-3 महिने झाले तुमचं मला हे भेटलं, मग तेव्हा मला कळायला लागलं की मला हे स्वामींनी मी सेवेत येण्यापूर्वीच अनुभव हे दिलेत.
बरोबर. हां, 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 हां. बघा ना ताई, किती कमाल आणि किती छान छान.
<chuckles> आणि हो ना. आणि नंतर मग मुलं मोठे झाले, म्हणजे मोठा लागलाय जॉबला आता.
हां. हां.
जसं इंजिनियरला म्हणजे झाला आणि एमटेकला ॲडमिशन घेतलं.
हो, अच्छा.
एमटेकला ॲडमिशन घेतलं की त्यांनी लगेच कॉलेज जॉईनिंग केली तिथं,
हां.
म्हणजे लॅब असिस्टंट म्हणून जॉईनिंग झाली.
हां, हां, हां.
दुसऱ्या वर्षी एमटेकला ॲडमिशन घेणं की PhDला ॲडमिशन टाकलं, टीचिंग असिस्टंट म्हणून जॉईनिंग झाली लगेच.
हां. अरे वाह!
म्हणजे स्वामींनी मला असं काही मागावं असं म्हणजे माझी प्रत्येक इच्छा स्वामी पूर्ण करतायत.
हो, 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 हो. किती छान ताई. खूप सुंदर अनुभव.
आणि लहान मुलाचं म्हणजे असंच त्याला नीटला कमी मार्क आले.
हां, हां.
तर सर आता रिझल्ट टाकला, थोडी चिडचिड होतीच ना.
बरोबर आहे, बरोबर आहे.
मग सर खवळायला लागले, तर मी म्हणलं आता म्हणजे भीती वाटतीच ना आता किती बोलते आणि काय करते.
हो. खरं आहे.
मग नंतर स्वामींनी एक मी रडले, अंगावर घेतलं, म्हणजे कुणाला दाखवू पण शकले नाही ना.
हां. आई गं!
मी म्हणलं स्वामी मी जर तुमचं खरंच जर केलं असेल ना तर मला स्वामी काहीतरी मार्ग दाखवा, मला यातून काहीतरी तुम्ही हे करा ना स्वामी.
हां. अगदी बरोबर आहे ताई.
ताई रात्रीतून स्वामींनी म्हणजे त्यांच्या रूपात सर पाठवले एक गावाकडं आमच्या,
हं. अरे वाह!
आणि ते म्हणले की घ्यायचं का डोनेशनवर ॲडमिशन, एकच जागा आहे.
हं. अरे बापरे! बघा.
आणि मग ते घरी आले, मला म्हणले घ्यायचं का ॲडमिशन.
हं. हां.
आता म्हणलं हे माणूस तेवढं चिडचिड करणारं, आपण हो म्हणावं.
हो, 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 हो.
तर मग मी म्हणलं तुमचं तुम्ही बघा, कारण परत तुमची चिडचिड होऊ नये.
खरं आहे. हो, हो, हो.
ते म्हणले काही नाही होईन म्हणले कसं बी,
अरे वाह!
मुलगी असती तर हुंडा द्यावं नसतं लागलं मग.
हं, हं.
आणि त्याला पर्सेंटाईल पण खूप छान होती जेईला, पण ते म्हणले एक लावलाय म्हणले तिकडे एक नाही लावायचा.
अरे वाह! हां, एक वेळ लावायचं असं.
ते म्हणले मुलगी असती तर हुंडा तेवढा गेलाच असता ना, आपण समजायचं आपली मुलगीच आहे म्हणून.
हो, हो, हो. खरं आहे. हां.
आणि खूप मोठा निर्णय सरांनी घेतला मग.
खरंच, खरंच.
म्हणजे असं मला बोलते पण धडधड होते.
नाही, नाही. नाही काही घाबरू नका ताई.
<chuckles> आणि.
किती छान तुमचा.
आणि तुमचा त्या दिवशी एक अनुभव ऐकला मी आत्ता की कुठला अमेरिकेच्या ताईचा कुणाचा हे दिवाळी झाल्यानंतर गोगलगाईचा का काय
हां. हां. हो, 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 हो. हां, हां, हां.
केजळे दादांनी त्यांना सांगितलं की त्या म्हणल्या महालक्ष्मीच्या दिवशी फुलामध्ये गोगलगाय आली.
हो, किती भाग्याची गोष्ट आहे.
आणि नाही त्यांनी सांगितलं होता ना तो अनुभव.
हो, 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 हो.
तर मी पूजा करताना तुमचा अनुभव लावून देते ना आणि पूजा करते.
अच्छा.
मग त्याच दिवशी ज्या दिवशी मी तो अनुभव ऐकला ना त्या दिवशी मी सकाळी गेट उघडलं तर गाडीच्या तिथं गोगलगाय होती.
हां. हां.
मी म्हणलं आता गाडी काढल्यावर पाय बी पडन म्हणून मी ती उचलली आणि ठेवून दिली.
अरे बापरे! हो, हो, हो. हां, हां.
आणि मग थोड्या वेळाने 2-3 तासांनी मग पूजा करायला लागल्या. तुमचा तो अनुभव मी दादांनी सांगितलेला म्हणजे तोच अनुभव पुढे आला.
हां. हां, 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 हां.
की दादा म्हणले तुम्हाला साक्षात म्हणजे गोगलगाय म्हणजे एक लक्ष्मीचं रूप आहे.
खरं आहे, खरं आहे.
मी म्हणलं की स्वामी मला खरं तुम्ही लक्ष्मी दर्शन दिलं पण मला कळलं नाही. मी ते उठून गेले, गोगलगाय तिथं आहे का पाहायला गेले पण मला दिसली नाही.
हां, हां, हां.
पण दुसऱ्या दिवशी सकाळी मला गोगलगाय दिसली.
हां. हां.
मी त्याला हळदी कुंकू वाहिलं, फुल वाहिलं, नमस्कार केला.
अरे वाह!
आणि त्याच्यानंतर 2-3 दिवसांनी आपले रातकिडा दिवसा दिसत नाही ना,
नाही दिसत. बरोबर आहे.
आणि तो मी 10-11 वाजता भांडे घासताना ताई त्याच्या पाठीमागून तुम्ही कधी पाहिलंय का जवळून, त्याचे पूर्ण असा कासवासारखा दिसतो तो.
चमकतो. अच्छा, हो का?
मग तो तोच असेल ना का काय नेमकं?
हो. पण तो रातकिडा म्हणजे काजवा ना ताई?
मग ते पण दिवस हां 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 हो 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 पूर्ण असं कासवासारखं दिसतं पा, वरून त्याला कवच.
हां, त्याला लाईट असतं मागे. हं. हां, हां, हां.
मग ते दिसलं, मी पानावर ठेवलं.
अच्छा. हां.
पण एक भोळी भाबडी म्हणलं स्वामींनी मला दर्शन दिलं काय की मी त्याला हळदी कुंकू वाहिलं, फुल वाहिलं.
हं, बरोबर. हां.
<laughs> नाही खूप म्हणजे खूप अनुभव येतात.
ते खूपच सुंदर अनुभव आहे ताई. मी शेअर करते हां.
<laughs> हो हो चालतं.
हां.
आणि ऐका ना ताई, हे 2-3 दिवसात काय होतंय, जप करायला गेलं ना माळ पूर्ण अशी जसं काय झोका दिल्यासारखी हलती.
हां, बोला ना. हां. अरे बापरे! <chuckles> म्हणजे स्वामी आहेत ताई तुमच्याकडे आलेले.
म्हणजे मला असं हो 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 खूप एकदम इतकी जसं काय की आपण बाळाला कसा झोका देतो एवढी हलती.
हां. हां, एवढी? असेल व्हिडिओ काढलेला तर पाठवा हां ताई.
व्हिडिओ नाही काढलेला.
बरं, बरं. चालेल, चालेल.
हो चालतं चालतं, हो हो चालतं.
हां, मी शेअर करते ताई. हां.
श्री.